हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round आठचा result काल लागलेला आहे संध्याकाळी बाराच्या नंतर. आपण आज रिझल्ट काय लागला आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर बी एम एस आणि बी एच एम एस साठी कट ऑफ किती आलेला आहे कॅटेगरी वाईज आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठ साठी किती जागा शिल्लक होत्या, बी एम एस असेल किंवा बी एच एम एस साठी नवीन कॉलेज आलं होतं का नाही, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. त्यानंतर पुढचा राऊंड होईल का आपण त्याच्याबद्दल देखील थोडक्यात पाहू. आणि या राऊंडला स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठला जर काही सीट्स कॅन्सल झाल्या तर त्या सीट्सचं काय होईल, कारण की काउन्सिलिंगची डेट तर लवकर संपणार आहे, पण एक्सपेक्टेड डेट काय आहे आपल्याकडे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपली ओव्हरऑल सर्व काउन्सिलिंग संपणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? पंच्याऐंशी टक्के B M S B H M S stray vacancy round आठचा result काल लागलेला आहे. आठचा रिझल्ट काल लागलेला आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर रिमेनिंग सीट्स किती होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठ साठी आपण ते पाहू. किती विद्यार्थ्यांनी कॅन्सल केलं, किती विद्यार्थ्यांनी जॉईन नाही केलं आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स आहेत आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करू. त्यानंतर नेक्स्ट राऊंडचे अपडेट काय आहेत आपण ते देखील पाहू. आणि दोन हजार पंचवीस ला काउन्सिलिंग का संपेल जानेवारी पंधरा पर्यंत आपण ते सर्व overall step by step discuss करू. आलं लक्षात? आता सुरू करू. ठीक आहे. सो गाईज पहिल्यांदा B M S and B H M S stray vacancy round आठ रिझल्ट लागलेला आहे, क्लिअर केलं तुम्हाला अगोदर मी. रिमेनिंग सीट्स किती होत्या ओव्हरऑल आपण ते पाहणार आहोत. यामध्ये कॅन्सलच्या किती आहेत आणि नॉट जॉईनच्या किती आहेत, ओव्हरऑल दोन्ही मिक्स म्हणून किती आहेत आपण ते पाहू. ठीक आहे, आता हा टॉपिक सुरू करतो मी. ठीक आहे, so guys stray vacancy round आठ चा रिझल्ट आहे ना, जो रिझल्ट आता लागलेला आहे कालच्या डेटमध्ये, या ठिकाणी पंच्याण्णव विद्यार्थ्यांची लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. पंच्याण्णव विद्यार्थी यामध्ये लागलेले आहेत. पंच्याण्णव विद्यार्थी देखील नव्याने जे की वेटिंग वरती होते. आलं लक्षात? त्यानंतर सीट्स किती होत्या बी एम एस आणि बी एच एम एस साठी किती होत्या एक्झॅक्टली आपण ते पाहू. आता काउंट केलेलं आहे तर तुम्हाला बी एम एसच्या, बी एच एम एसच्या आणि बी यू एम एसच्या किती सीट्स आहेत ते सांगतो, ज्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातला कॅन्सल किंवा विद्यार्थ्यांनी जॉईन केलेल्या नव्हत्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे गाईज, बी एम एस साठी मेरिट प्रमाणे चोवीस जागा होत्या. मेरिट प्रमाणे चोवीस विद्यार्थी लागले होते category wise, all category wise. ठीक आहे, यानंतर आयक्यूच्या जागा किती होत्या? सोळा. आयक्यूच्या सोळा जागा शिल्लक राहिल्या होत्या. यामध्ये चाळीस जागा बी एम एस साठी होत्या. चाळीस जागा, पंच्याण्णव मध्ये चाळीस जागा बी एम एस साठी होत्या. आलं लक्षात? म्हणजे चाळीस विद्या चाळीस विद्यार्थी लकीली लागलेले आहेत. आयक्यू सोडलं तर चोवीस विद्यार्थी लकीली लागले आहेत मेरिट प्रमाणे. ठीक आहे, यानंतर बीएचएमएस चा पहा, बीएचएमएसच्या मेरिट प्रमाणे शेहेचाळीस जागा होत्या, शेहेचाळीस गाईज, शेहेचाळीस जागा आणि आयक्यूच्या कमी जागा होत्या सहा आणि ऑल इंडिया कोट्याची एक जागा होती, म्हणजे ओव्हरऑल त्रेपन्न जागा होत्या बीएचएमएस साठी. आलं लक्षात? यानंतर बीयूएमएसच्या दोन जागा होत्या आणि टोटल विद्यार्थी किती आहेत? पंच्याण्णव. पंच्याण्णव विद्यार्थ्यांची ही लिस्ट लागलेली आहे. म्हणजे लाईकली पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातला ऍडमिशन घेतलं नव्हतं किंवा कॅन्सल केलं असेल किंवा जॉईन केलं नसेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतरचा टॉपिक पहा. यानंतर काय आहे? Important dates. आता इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत ते सांगतो तुम्हाला, ठीक आहे. सो काही ज्या विद्यार्थ्यांना आता कॉलेज भेटलेलं आहे या स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठला, त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे एकोणतीस बारा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे एकतीस तारखेपर्यंत. आता तुम्ही म्हणत असाल सर सुट्ट्या आलेल्या आहेत, डीडी निघणार नाही, तर काहीच तुमचं चेकने ऍडमिशन होईल. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला जा जाताल म्हणजे कॉलेज तुमचे एक साधारणतः पाच ते दहा जानेवारीपासून सुरू होतील, तर त्यावेळेस तुम्ही डीडी घेऊन जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ऍडमिशन तात्पुरतं तुम्ही तुमच्या चेकने करू शकतात, काही प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. आलं लक्षात? ठीक आहे. त्यावेळेस त्यानंतर ओव्हरऑल काउन्सिलिंग, ओव्हरऑल जी काउन्सिलिंग आहे एक्सपेक्टेड पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला संपेल, एक्सपेक्टेड पंधरा जानेवारी पर्यंत. आता ती कशी मी तुम्हाला शेवटी सांगेल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता पुढचं पहा guys, B H M S stray vacancy round सातचा cut off पहा. B H M S stray vacancy round सातचा cut off मी शेअर केला नव्हता, ही यादी काल आलेली आहे, त्यामुळे बीएमएस आणि बीएचएमएस चा कट ऑफ मी तुम्हाला नेक्स्ट टू डेज मध्ये सांगेल तुम्हाला. ठीक आहे, पुढच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा आठचा कट ऑफ सांगेल. ठीक आहे. ओपन साठी बीएचएमएस चा, आता B H M S stray vacancy round सातचा cut off पाहू. ठीक आहे, बीएचएमएस साठी दोनशे सत्तेचाळीस ओपनचा कट ऑफ आहे, एस सी कॅटेगरी दोनशे तेहतीस, एस टी कॅटेगरी एकशे एक्क्याऐंशी, व्हीजे कॅटेगरी दोनशे एकतीस, N T one N T one दोनशे सत्तावीस, एन टी टू दोनशे छत्तीस, एन टी थ्री दोनशे बत्तीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे तेरा, ईडब्ल्यू एस मायनॉरिटीचं कॉलेज आहे दोनशे बारा आणि एसीबीसी जी नवीन कॅटेगरी आहे त्याचं दोनशे अठ्ठेचाळीस. बीएचएमएस चा हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातचा कट ऑफ आलेला आहे. आठचा कट ऑफ मी लवकरच तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात? कट ऑफ देखील समजलं तुम्हाला. आता पुढचा टॉपिक पहा. सो काय पुढचा टॉपिक काय आहे? नेक्स्ट राऊंडचे अपडेट काय आहे? फायनल आणि क्लिअर अपडेट आहे बरं का, फायनल आणि क्लिअरली अपडेट आहेत. मी ओपनली सांगत आहे तुम्हाला, फायनल आणि क्लिअरली अपडेट आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही भेटणार तुम्हाला. ठीक आहे, आलं लक्षात? आता अपडेट पहा. First, if this round cancel not join student. आता या राऊंडला जर विद्यार्थ्यांनी सीट सोडल्या, जी की सोडणारच आहेत, मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सोडतातच, परवड परवडत नाही आयक्यूचं सी आयक्यूचं बजेट, तर त्या विद्यार्थ्यांना सीट कॅन्सल केली असेल किंवा जॉईन केली नसेल, त्या रिमेनिंग जी सीट्स राहतील, रिमेनिंग सीट्स किती राहतात ते देखील सांगेल तुम्हाला. रिमेनिंग ज्या सीट्स राहतील त्या डायरेक्ट ऍडमिशन होतील, त्या डायरेक्ट ऍडमिशन होतील, डायरेक्ट ऍडमिशन, डायरेक्ट तुम्हाला कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन होईल. पण कसं, ते कॉलेजच्याच बजेटवरती राहणार. फक्त आणि फक्त कॉलेजच्या बजेटवरती तुमचं आत्ता ऍडमिशन होईल, ते पण डायरेक्टली. किती का बजेट असणार, कारण की आता शेवटचा टप्पा आहे, तर तुम्हाला कॉलेज लुटायला बसलेलं आहे, तर तुम्हाला पैसे द्यावेच लागते. भले भंगार कॉलेज का असे ना, तुम्हाला त्या कॉलेजला जास्त पैसा मोजावा लागेल. तर किती लागतो ते मी तुम्हाला सांगेल एक्झाम्पलमध्ये, ठीक आहे. सो गाईज फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला बजेट किती लागेल एक्सपेक्टेड या स्टेजवरती, या सध्याच्या स्टेजवरती तुम्हाला बीएमएस करायचं असेल किंवा बीएचएमएस करायचं असेल, एक्झॅक्टली बजेट किती लागेल तुम्हाला एक्सपेक्टेड ते सांगतो तुम्हाला. सो गाईज बीएमएस साठी सदोतीस ते चाळीस लाख बजेट जाईल, सदोतीस ते चाळीस लाख बजेट जाईल बीएमएस साठी, आलं लक्षात, सदोतीस ते चाळीस लाख. आणि बीएचएमएस साठी सोळा ते वीस लाख, सोळा ते वीस लाख बजेट जाईल. फक्त आणि फक्त साडेचार वर्षाचं हे बजेट राहील. यामध्ये कॉलेजची फीस आली आणि तुमचं जे काही डोनेशन असेल, वन टाइम डोनेशन असेल बरं का, वन टाइम डोनेशन, एकच टाइम डोनेशन तुम्हाला भरावं लागेल, जे काही डोनेशन असेल तुमचं, आलं लक्षात, वन टाइम डोनेशन तुम्हाला पे करावं लागेल आणि कॉलेजची फीस तिप्पट फीसनुसार किंवा त्यांचे एक्स्ट्रा चार्जेस जे असतील त्यानुसार तुम्हाला हे ऍडमिशन घ्यावं लागेल. म्हणजे हे बजेट तुम्हाला सदोतीस ते चाळीस लाखामध्ये आता सीट भेटणार महाराष्ट्रामध्ये जर करायची असेल तर. क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला मी, हे बजेट असेल तरच विचार करा, अदरवाईज स्किप करा, ठीक आहे. यानंतर नोट, ओव्हरऑल बीएमएस, आता सर्व बीएमएसचं बजेट हा, आता यानुसार या बजेटनुसार सर्व बीएमएसचं साडेचार वर्षाचं बजेट किती जाईल तुम्हाला, पंचेचाळीस लाखाच्या आत जाणार, पंचेचाळीस लाखाच्या आत. यामध्ये डिपेंडिंग कॉलेजवरती राहणार, डिपेंडिंग कॉलेजच्या बजेटवरती राहणार. आणि बी ए बीएचएमएस साठी पंचवीस लाखाच्या आत. आता यामध्ये पंचवीस लाखाच्या आत म्हणजे काय होणार, डायरेक्टली पंचवीस मध्ये तुम्ही म्हणत असता सर वीस लाख होतील, सतरा लाख होतील, तसं नाहीये काही, बावीस पंचवीस असे होईल. मी तुम्हाला पुढे सांगेलच, क्लिअर करतो, ठीक आहे. हे तुम्हाला बजेट जाणार, हॉस्टेल, मेस, कॉलेजची फीस आणि डोनेशन सर्व बजेट मिळून, ठीक आहे. लक्षात. त्यानंतर पुढचं पहा, एक्सपेक्टेड बीएमएस सीट्स. आता बीएमएस साठी किती सीट्स राहू शकतात डायरेक्टली ऍडमिशन साठी, तर काही दहा ते सतरा बीएमएस साठी एक्सपेक्टेड सीट राहू शकतात, दहा ते सतरा. आणि बीएचएमएस साठी पंधरा ते बावीस सीट्स राहू शकतात, पंधरा ते बावीस. यामध्ये सर्व सीट्स आल्या, मेरिट प्रमाणे पण सीट्स आल्या, आयक्यूच्या पण सीट्स आल्या, आलं लक्षात. यानंतर पुढची स्टेप पहा, बीएमएस बेचाळीस ते पंचेचाळीस लाखाच्या आत जाईल बजेट बरं का, बीएमएस पंचेचाळीस ते बेचाळीस लाखाच्या आत आणि बीएचएमएस तेवीस ते पंचवीस लाखाच्या आत जाईल. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, बजेट पॉसिबल असेल तर ऍडमिशन घ्या, अदरवाईज रिपीटला जा, अदरवाईज रिपीटला जा. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला, एवढं तुम्हाला बजेट लागणार आणि कॉलेज तुम्हाला लुटायला बसलेलं आहे, तर तुम्हाला लुटायची तयारी असेल तर शंभर टक्के तुम्ही ज्या ठिकाणी ऍडमिशन भेटेल त्या ठिकाणी घ्या.
आता जे नवीन कॉलेज आलेले आहे त्या ठिकाणी देखील सीट कॅन्सल होतात, शिवगंगाला देखील सीट कॅन्सल होतात, भरपूर विद्यार्थी आणखी सीट सोडून जातात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? त्यानंतर पुढचा टॉपिक, काउन्सिलिंग एंड पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस का संपणार आहे पंधरा जानेवारीपर्यंत ते सांगतो तुम्हाला. एक जानेवारी ते दहा जानेवारी, एक जानेवारी ते दहा जानेवारीच्या आत जे ऍडमिशन डायरेक्ट होणार आहेत ना, त्यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत बीएमएस ची काउन्सिलिंग चालेल. गेल्या वर्षी एक साधारणतः तीस जानेवारीपर्यंत आपली काउन्सिलिंग चालली होती, पंचवीस ते तीस जानेवारीपर्यंत गेल्या वर्षी काउन्सिलिंग चालली होती दोन हजार चोवीस पर्यंत. आलं लक्षात? तर यावेळेस जे पंधरा जानेवारीपर्यंत सर्व ओव्हरऑल सर्व प्रकारची काउन्सिलिंग संपून जाईल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून डिस्कस करू शकता किंवा कमेंटमध्ये विचारा काय होईल, कारण की पुढचे राऊंड होण्याचे चान्सेस आता संपलेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.